नमस्कार शेतकरी बांधवांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच MREGS किंवा मनरेगा. तर आपण मनरेगा अंतर्गत मजुरीचे किंवा आपल्या कामाचे पैसे कोणत्या बँक खात्यात जमा झाले व किती जमा झाले त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आपण जे जॉब कार्डधारक शेतकरी आहेत हे मनरेगा अंतर्गत विविध कामं करतात, जसे की फळबाग लागवड असेल किंवा घरकुल असतील किंवा विहिरीचे काम असतील. या कामावरती आपल्याला मस्टर बेसिसवर आपल्याला त्याचे मजुरीचे पैसे भेटतात. तर आपलं जे मस्टर आहे या मस्टर क्रमांक जरी तुमच्याकडे असला तरी आपण त्या मस्टर क्रमांकावरून त्या पूर्ण जे मस्टर आहे त्याचे पैसे किती जमा झाले, कोणत्या बँक खात्यात जमा झाले, किती तारखेला क्रेडिट झाले, ही सर्व माहिती आपण आता स्वतः आपल्या मोबाईलद्वारे आपण तपासू शकतो. तर ती माहिती आपण कशी तपासायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा व त्या पद्धतीने आपण त्याची माहिती तपासू शकता. तर सर्वप्रथम आपण MNREGA web 4.nic.in ही साईट ओपन करायची आहे. ही साईट आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. ही साईट ओपन केल्यानंतर आपल्याला या प्रकारचा डेस्क बोर्ड ओपन होतं. याच्यामध्ये आपल्याला सर्च करायचे, तर मग सर्च या ठिकाणी जर ऑप्शन सिलेक्ट करायचे म्हटले तर तुम्हाला मस्टर रोल असेल, तुमचं वर्क कोड असेल किंवा Job Card Number असेल, या नंबरनुसार तुम्ही चेक करू शकता. तर आपण जर आपले निधी किंवा आपलं जे मस्टर आपण टाकतो मजुरीचे, एखाद्या फळबागेचे असेल किंवा विहिरीचे असेल किंवा घरकुलाचे असेल, तर मस्टर रोल जो क्रमांक असतो, ई मस्टर नंबर, तो नंबर जर आपल्याकडे असेल किंवा ते मस्टरचे एकूण मजुराचे पैसे कोणत्या खात्यात जमा झाले की नाही झाले सगळं आपल्याला इथे बघता येईल. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्चमध्ये मस्टर रोल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला राज्य सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि यानंतर इथे आपल्याला एक ब्लँक बॉक्स दिसते. यामध्ये आपल्याला जो आपला मस्टर रोल आहे, जे मस्टर आपलं जमा झाले की नाही झाले, त्याचं काय स्टेटस आहे ते चेक करण्यासाठी त्या मस्टर जो क्रमांक आहे तो मस्टर क्रमांक इथे पुटअप करायचा आहे. तर इथे मस्टर क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला समोर इथे गो या ठिकाणी आपण इथे क्लिक करायचे. आपण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो मस्टर आहे ते मस्टर या प्रकारची ओपन होईल. ते मस्टर ओपन झाल्यानंतर आपण इथे बघू शकता, आपल्याला इथे त्या मस्टर क्रमांकाचे वेगवेगळ्या तालुक्यातील किंवा वेगवेगळे कामं, वेगवेगळ्या नावांची अशी यादी दिसेल. त्या ठिकाणी आपलं जे नाव आहे किंवा आपल्याला जे माहिती घ्यायची आहे, जे आपल्या नावापुढील, त्या ठिकाणी त्या मस्टर नंबरवरती, मस्टर रोल नंबरवरती क्लिक करायचे आहे. या मस्टर रोलवर क्लिक केल्यानंतर आपला या प्रकारचं पूर्ण आपलं मस्टर जे आहे ते ओपन होतं आहे. यामध्ये ओपन झाल्यानंतर आपण इथे चेक करायचं की आपलंच नाव आहे का किंवा कोणत्या कामाचे आहेत. आणि हे चेक केल्यानंतर आपल्याला खाली या प्रकारे आपण जेवढे मजूर त्या कामावरती दिले होते ते मजूर, पूर्ण मजुराची किती मजुरी काढलेली आहे, एका मजुरावरती किती अटेंडन्स आहे, कितींची प्रेझेंटी आहे, है ना, इथं सर्व आपल्याला दिसेल. यानुसार आपल्याला आता 312 रुपये मजुरी दर आहे, तर 312नुसार हे जे शेतकऱ्यांचे काढलेले आहेत मजुरांचे, हे 312नुसार काढलेले आहेत का, तर इथं किती मजूर दिन काढले व किती एकूण मजुराचे आपल्या मास्टरवरती जमा होत आहे हे सर्व इथं आपल्याला दिसेल. साईडलाच आपल्याला इथे दिसत असेल की एकूण रक्कम दिसत असेल आणि बँक दिसते. तर या ठिकाणी आपल्याला इथे बँक दिसत आहे. जर आपल्याला इथे स्टेटसमध्ये क्रेडिट दिसत असेल तर आपले जे अनुदान आहे ते जमा झाले. समोर जे डेट दिसते क्रेडिट डेट, मग त्या तारखेत आपले अनुदान जमा झालेले आहे. जर तुम्हाला तिथे बँक दिसते, सर्व डिटेल दिसत आहे, फक्त क्रेडिट दिसत नसेल, तारीख दिसेल नसेल, तर याचा अर्थ आपला जो मस्टर आहे किंवा आपली जी मजुरीची रक्कम आहे ती अजून जमा व्हायची राहिलेली आहे.
तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, आपणही आपल्या मजुरीचे पैसे जमा झाले की नाही, कोणत्या बँक खात्यात जमा झाले, किती जमा झाले, हे अगदी सोप्या पद्धतीने हे सांगितल्याप्रमाणे तपासू शकता. तर याची लिंक, ही जी साईट आहे आपण सांगितल्याप्रमाणे या साईटवर जाऊन चेक करू शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायची आणि आपण सरळ त्या पोर्टलवर जाऊ शकता. सांगितल्याप्रमाणे आपण पूर्ण प्रक्रिया करायची. आपण आपलं स्वतः आपल्या मोबाईलवरून, आपल्या घरून, एका ठिकाणाहून कुठेही न जाता स्टेटस चेक करू शकतो. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना किंवा इतरही मजुरांना ही माहिती पोहोचवावी. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.